Ashok Saykar, S D P O Barshi. आज माननीय पोलीस अधीक्षक सो श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन सव्वा ते सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक so Kulkarni sir, additional S P Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला आम्ही?
अंदाजे सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे, बाकी एक दोन ते तीन आरोपी प पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात त्यालासुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.
हा माल स्थानिक विक्रीसाठी होता का बाहेर ट्रान्सपोर्ट होणार?
आता ते तपासात निष्पन्न होईल. आता ते पुढील चौकशी चालू आहे, तपासात ते निष्पन्न होईल. प्राथमिक तपास चालू आहे.